त्या आता उद्धव आदित्य साहेब येणार एक आहेत एकवीस तारखेला आणि मला वाटतं सगळं सांगितलेलं असेल की सकाळी लोणावळा तळेगाव आणि नंतर पिंपरी या ठिकाणी साहेबांची भेट आहे आणि त्या दृष्टिकोनातून साहेब ज्यावेळेस दौरा करणार आहे तर पिंपरी चिंचवड शहराच्या व माध्यमातून आणि मावळच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही साहेबांचं चांगल्या पद्धतीनं या शहरामध्ये स्वागत होईल आणि येणारे जे मावळची किंवा लोकसभा इलेक्शन आहे दोन हजार चोवीसच्या तर त्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा निश्चितच शिवसेनेला होणार आहे आणि ही हा दौरा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये भारतात एकच पक्ष ठेवायचा भारतीय जनता पार्टी हुकुमशाही राजवट या देशामध्ये आणण्याचे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे दोन दिवसापूर्वी आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने नावे निकाल दिलेला आहे न्याय दिलेला आहे न्याय केलेला आहे त्यामध्ये स्पष्ट दिसून आले हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील नागरिकांनी हे पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने या देशातील सर्वोच्च न्यायालयाचं देखील आव्हान केलं गेलं आहे म्हणजे हुकुमशाही करायची हुकुमशाहीकडे वाटचाल आपल्या देशाची सुरू आहे राज्य देखील महत्त्व द्यायचं नाही सर्वोच्च न्यायालय देखील महत्व द्यायचं नाही आणि फक्त लोकशाहीची हत्या करायचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे अगोदर देखील तुम्ही पाहिला असल त्यांचे नेते बोलून केलेलं की या देशात फक्त भारतीय जनता पार्टी हा एकच पक्ष माहिती नाही या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली त्या राज्यघटनाच्या अनुषंगाने आधारावर संपूर्ण देश चालतो आणि त्याच राज्य घटनेला पायदे पुरवण्याचं कठीण आहे लोकशाहीचा गाळा काम संविधानाच्या विरोधात चाललेलं आहे आणि संविधान विरोधात सर्व निर्णय घेतले जात आहेत अशी भाजपची जी हुकुमशाही आहे त्याच्या विरुद्ध शिवसेना ही एकमेव आहे की या महाराष्ट्रामध्ये लढत आहे आणि म्हणून एक आदित्य साहेबांनी वेळ दिलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन सर्व शिवसैनिकांना या जनतेसाठी लाभणार आहे आणि अशा पद्धतीने म्हणून आदित्य साहेबांची या ठिकाणी सभा घेतलेली आहे धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानिष्ठा महान्याय महाराष्ट्राने दौरा होणार आहे प्रत्येक ठिकाणी महान्याय महानिष्ठा महाराष्ट्र या टायटलच्या अनुषंगाने संपूर्ण याच्यामध्ये सभा होणार बाकी काही प्रश्न असेल तर एकंदरीस तारखेला आहेत आणि दोनवेळेपासून तर पुढेपर्यंत आज झाला आपल्या ब्युती इन्शुर मध्ये कसा तो चौस जानेवारी अफगाणिस्तान आदित्यजींचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी भव्य सभा होणार आहे महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र ही सभा संपूर्ण राज्यामध्ये आदित्यजींचं माध्यम होणार आहे हीच सभा या शहरामध्ये पिंपरी चिंचवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे आदित्यजी दोरावळातला कार्यक्रम करून तळेगावातला कार्यक्रम सुरू या पिंपरी शहरामध्ये प्रवेश करतील

किमान पाच हजार लोकांची सभा असणारी पाच हजार लोकांची प्रश्न सर्व असं व्यवस्था करण्यासाठी आणि त्याला पाहायला मिळेल भव्य सभा आणि या शहरातील अनेक प्रश्न आहेत त्याच्यावरती आदित्य हे ठाकरे साहेब आपल्याला बोललेलं पाहिजे